नांदेडच्या गाडेगाव परिसरातील असना नदी पुलावरील लोखंडी पाईपचे दोन्ही कठडे बाजूने तुटलेले आहेत. त्यामुळे पुलावरून जाणाऱ्या वाहन चालकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. प्रत्येक वर्षापासून हे तुटलेले कठडे अपघाताला आमंत्रण देत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाला मात्र कठडे दुरुस्तीचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी आतापर्यंत अनेक छोटे मोठे अपघात झाले असून रात्रीच्या वेळी पुलावरून जाताना वाहन चालकांना अनेक अडचणी येत आहेत. दरम्यान नांदेड येथून आंध्र प्रदेश येथे जाण्यासाठी गाडेगाव येथील हा प्रमुख मार्ग असल्याचे नेहमीच या महामार्गावर वाहन चालकाची रेलचेल पाहायला मिळते. याच रस्त्यावर तीन ते चार महाविद्यालय असून मोठ्या प्रमाणात मोटरसायकल व पायदळ जनीकरण येत असतात. ब्राह्मणवाडा या मुगट या महामार्गाचे काम नव्याने झाले असून रस्ता रुंद करण्यात आला आहे. मात्र पुलाचा आकार जैसाचे तैसाच असल्याचे पाहायला मिळते. पुलाचा भाग अरुंद आहे. त्यामुळे यावरून जाणाऱ्या सुरक्षेच्या दृष्टीने कठडा महत्त्वाचा आहे. अनेक वेळा मोठी मालवाहू वाहने या पुलावरून जाताना इतरांना अनेक अडचणी येतात. अशा वेळी दुचाकीस्वारांना पुलावरून खाली नदी पात्रात पडण्याची भीती नेहमीच असते. कठड्याच्या वाहनाने अंतर रोखून चालत असल्याने अगदी जवळजवळ येताना दिसून आले आहे. यातूनच काही अपघात घडलेले आहेत. दोन महिन्यापूर्वी अशाच एका अपघातात तालुक्यातील एका युवकाला प्राण गमवावे लागले आहे. तेव्हाही कठड्याचा प्रश्न ऐरणीवर आला होता. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग सार्थ दुर्लक्ष करत असल्याने या विभागाला आणखी मोठ्या घटनेची दुर्घटनेची प्रतीक्षा आहे का, असा सवाल परिसरातील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. Satyaprabha news network, Nanded.